हैया. हड. <laughs> हॅलो, जय मल्हार. प्रेम दादा, आठवण नाही झाली का? किती दिवस लाईव्ह नाही घेतली मी. बोला. मोबाईल खराब झालाय माझा, 6-7 दिवस झाले, त्यामुळे मला लाईव्ह घेता येईना. ह्यो दाजींचा मोबाईल आहे, त्यांना लागतोय. आता मला भेटलाय थोडा वेळ, म्हटलं चला. एक नंबर, लाईक डन. <laughs> धन्यवाद संतोष दादा. कसे आहे तुम्ही प्रेम दादा, संतोष दादा? लय दिवस झाले गाठी बिटी नाही कोणाच्याच लाईव्हमुळं. हड. काय रे पिलू? हड. कांदे बकरांना खायला डायरेक्ट. बोला पटापट, कमेंटच काय येत नाही. बरं आहे, तुम्ही कसे आहात? मस्त आहे मी. तुम्ही कशा आहात ताई? मी पण मस्त. बरी मी पण. मोबाईल खराब झालाय ना, त्याच्यामुळं नाही घेतला येऊ. पण आता म्हणलं घ्यावा थोडा वेळ. लय दिवस झाले, 8 दिवस झाले तशी लाईव्हच नाही. सगळे विचारत होते आता समाधान भाऊच्या लाईव्हला काय झाले वहिनी? काय नाही झालं, मोबाईल खराब झालाय. मग हा मोबाईल त्यांना लागतोय आणि मग माझा मोबाईल असल्यावर मला कधी पण जमतं घ्यायला. मला पण आता दिवाबत्ती करायची वेळ झाली. ओके ओके, चालतंय. प्रेमदादा, तब्येत कशी आहे? चालतंय संतोष दादा, आवरा मग. थोडा वेळच मी पण घेणार आहे, लय दिवस झाले ना भेटी गाठीच नाही सगळ्यांच्या. हड.
8 दिवस झाले तसं काहीच कोणाच्या लाईव्हला नाही, काय नाही. मोबाईल खराब झाल्यावर सगळं बंद होतंय. मोबाईल वर राग काढला काय तुम्ही? <laughs> नाही नाही दादा, मी नाही काढला, तो जुनाच होता. यांनी नवीन घेतला होता आणि तो मला दिला होता. मग जवळजवळ 2 वर्ष झाली माझ्याकडं होता तो. मग वर्षभर तर मी पूर्ण, आता काय झालं काय माहिती, चार्जिंगच होत नाही त्याला. मग आता काय करणार, विलाज नाही, दिला आता ठेवून. मोबाईलवर नाही राग काढला. म्हणजे कसं असतंय, माझं स्वतःचा मोबाईल म्हणल्यावर कधी लाईव्ह घेता येते मला, कोणाच्या लाईव्हला जाता येते. पण आता यांच्याकडे दिवसभर मोबाईल म्हटल्यावर मला काही जमानाच झाले. आता त्यांना म्हटलं थोडा वेळ तरी द्यावं मोबाईल, मग त्यांनी दिला. मग आता म्हटलं चला लाईव्ह घेऊ थोडा वेळ, तेवढंच बरं वाटतंय. कांदे बघा चारायला बकरांना, खाती पण नाही, पार कंटाळीत खाऊन. हे बघा, डायरेक्ट उभे कांदे होते खायला. संतोष भाऊ, प्रेम दादा, बोला, लाईक करा सर्वांनी पटापट. बऱ्याच दिवसातून आपली लाईव्ह आहे, लाईव्हला लाईक करा. बोला. मोबाईलवर कशाला राग काढू दादा. जय माता दी, जय माता दी, प्रेम से बोलो जय माता दी. बोला बोला, बाळू मामाच्या नावानं चांग भले. कमेंट करा ना पटकन संतोष भाऊ, प्रेम दादा. पाखरू बसलंय डोलात अन खुद खुद हसतय गालात. कुण्या गावात अन पाखरू बसलय डोलात अन खुद खुद हसतय गालात. रेंज प्रॉब्लेम झालाय असं वाटतंय.